Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news Akkalkot. Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी माहे जानेवारी महिन्याचे ऑनलाईन नागणसूर केंद्राचे शिक्षण परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आजच्या शिक्षण परिषदेस अक्कलकोट तालुक्याचे लाडके व आदर्शवत गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री अशोक भांजे साहेब यांची उपस्थिती होती. नागणसूर केंद्रातील माहिती शंभर टक्के व्यवस्थित मिळतो. विविध विद्यार्थी लाभाची योजना असो किंवा शाळा गुणवत्ता बाबतीत केंद्र प्रमुख व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच शिक्षकांना शिक्षण परिषदमध्ये उपस्थित राहून बहुमोल असे मार्गदर्शन केले. शिक्षण परिषदेच्या सुरुवातीला उपस्थित सर्व मुख्याध्यापक व शिक्षक वृंदाचे श्री पुंडलिक कलखांबकर सर यांनी स्वागत करून परिपाठ घेण्यास सुरुवात केले. प्रथमतः भीमशा चौगुले सर, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा लिंबीतोट वस्ती यांनी प्रतिज्ञा व संविधान वाचन केले. शिवशरण मल्लय्या म्हेत्रे सर, जिल्हा परिषद कन्नड मुलांची शाळा नागणसूर यांनी पंचांग पठण, दिनविशेष, श्री बसवेश्वर यांच्या वचन व त्यांचे विश्लेषण, कथा, दृष्टांत उदाहरणसहित अतिशय उत्कृष्ट रीतीने सांगितले. शिवलीला अंधारे मॅडम, जिल्हा परिषद कन्नड शाळा इंदिरानगर यांनी ताई शारदे लोकपूजिते ज्ञानदाते नमोस्तुते हे प्रार्थना गीत अत्यंत सुमधुर स्वरात सादर केले. नागनाथ ममाने सर यांनी अतिशय सुंदर रीतीने नृत्यांगना व त्यांची बोल कोण कोण कसे समजून घेतले त्याबद्दल माहिती ऐकताना हुरहुर लागून राहिली होती अशी उदाहरणसहित वाक्य ऐकावा अशी सुंदर बोधकथा सांगितले आहे. लक्ष्मी दोडमनी मॅडम, जिल्हा परिषद कन्नड मुलींची शाळा नागणसूर यांनी नाच रे मुली शाळेच्या अंगणात हे समूहगीत सुमधुर स्वरात गायले आहे. शिवलीला अंधारे मॅडम, जिल्हा परिषद कन्नड शाळा इंदिरानगर यांनी ऐ प्यारी भारत माँ तेरे हम गीत गाते हैं हे देशभक्ती गीत गायले आहे.
लक्ष्मी दोडमनी मॅडम, जिल्हा परिषद कन्नड मुलींची शाळा, नागणसूर यांनी फेरारी या पुस्तकाचे परिचय करून देताना पूर्ण आम्ही वाचून अनुभवले सारखा झाला आहे, एवढे शिस्तबद्ध विश्लेषण करून सांगितले आहे. यानंतर माननीय केंद्र प्रमुख श्री गुरुनाथ विठ्ठल नरोणे साहेब यांनी प्रशासकीय माहिती, तंबाखूमुक्त शाळा निर्मिती केलेल्या सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचे अभिनंदन केले. तसेच कार्यालयीन कामकाजमधील आधार अपडेट एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस संच मान्यता, S S A M P S P दोन हजार एक दोन हजार एकवीस प्रपत्र क एस एम सी पुनर्गठन बैठक, दिव्यांग विद्यार्थी माहिती, शंभर दिवस वाचन अभियान, पंच्याहत्तर कोटी सूर्यनमस्कार, समाज कल्याण शिष्यवृत्ती, गुणवत्ता शिष्यवृत्ती, करिअर पोर्टल, सायकल बँक, शाळा विकास आराखडा या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी अत्यंत आवश्यक कागदपत्रे तात्काळ देण्यासाठी सूचना वजा विनंती केली, तर कागदपत्रे दिलेल्या शाळांचे अभिनंदन केले. इंग्लिश भाषा ओळख व सोपी पद्धतीने शिकवण्याच्या बाबतीत टॅग आणि रीड टू मी ॲप या विषयावर पुंडलिक कलखांबकर सर यांनी सर्वांना कळेल अशी सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी या विषयावर संजय मंगरुळे सरजी, जिल्हा परिषद मराठी शाळा, नाविंदगी यांनी अतिशय उत्तम प्रकारे निपुण भारत, पायाभूत सुविधा माहिती, गणित कौशल्य माहिती देताना मुलांची शिक्षण कशी घ्यावी याची उदाहरणे देत ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण, पारावर्ती शाळा घेऊन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत मूलभूत साक्षरता, संज्ञाज्ञान संख्याज्ञान साक्षरता अंमलबजावणी करणे गरजेचे आहे, त्याबद्दल माहिती दिली आहे. नागनाथ ममाने सर यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले. शाळानिहाय आढावा, निष्ठा three point zero, read to me app, स्वाध्याय उपक्रम, शाळा स्वच्छता कृती आराखडा, तंबाखूमुक्त शाळा, एस एम एस व एस एम डी सी पुनर्गठन इत्यादी विषयी आढावा प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक यांनी सादर केले. शाळास्तरीय ऑनलाईन व ऑफलाईनद्वारे राबविले असलेले ठळक व वेचक उपक्रम.
शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापक यांनी सादर केले. ऐनवेळीचे विषयामध्ये श्री गुरुनाथ नरोणे साहेब यांनी प्रशासकीय सूचना सांगितले. या शिक्षण परिषदेची तांत्रिक व्यवस्थापन श्री महावीर उपाध्ये सर यांनी पाहिले. यांचा मोलाचे सहकार्य लाभले आहे. सूत्रसंचालन श्री पुंडलिक कलखांबकर सर व श्री शरणप्पा फुलारी सर यांनी केले, तर आभार श्री परमेश्वर माळी सर यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.